City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील इर्टिका कार व मोटरसायकल अपघातात पाच जण जखमी. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट वरील महाड जवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज जवळील महामार्गावर इर्टिका कारचा टायर फुटून झालेल्या अपघातात मोटरसायकल पार सहित पाच जण जखमी झाले असून त्यांना महाड ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट वरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाजवळ चिपळूण मधील एम एच झिरो आठ ए जे ऐंशी एकोणीस या इर्टिका कारचा टायर फुटून कार महामार्गावरील डिवायझरवर गेल्याने रस्त्यावरून जाणाऱ्या मोटरसायकल स्वारला उडवल्याने या अपघातात पाच जण जखमी झाले असून त्यांना महाड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्याची नावे पुढील प्रमाणे: अथर्व संदीप चिपळूणकर वय सतरा, सबुरी संदीप चिपळूणकर वय सात, श्री सतीश चिपळूणकर वय चौदा, आतिथ्य सतीश चिपळूणकर वय सात व संदीप गणेश चिपळूणकर वय पंचेचाळीस हे सर्व राहणार चिपळूण येथील रहिवासी आहेत. तर राजेंद्र वसंत देशमुख वय सत्तावन्न हा मोटरसायकल स्वार या अपघातात जखमी झाला आहे. याबाबत महाड पोलीस ठाणे तपास करीत आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी निलेश लोखंडे, चिपळूण.
मॅकविल तुटले दोन्ही पण, पुढचा सगळा गाड्या चला चांगलं राहिला तेवढं.